जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झालेले आहे. पार पडलेल्या निवडणुकामध्ये महायुतीतील भाजपने 132, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने 57 तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाने 41 जागावर बाजी मारलेली आहे. तर महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं 20, काँग्रेसला 16 आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 10 जागा जिंकल्या. समाजवादी पक्षाने 2 जागा जिंकल्या. इतर पक्ष आणि अपक्षांना 10 जागा मिळाल्या. या निकालामध्ये महिलांनी देखील बाजी मारलेली आपण पाहिलेलं आहे. 288 विधानसभा मतदारसंघापैकी 21 मतदारसंघात 21 महिला ह्या आमदार झालेल्या आहेत. 21 महिला आमदारापैकी भाजप पक्षाच्या 14 महिला उमेदवार विजयी झालेल्या आहेत. त्यापैकी 10 महिला उमेदवार ह्या दुसऱ्यांदा निवडून आलेल्या आहेत. तर शिवसेना एकनाथ शिंदे या गटाच्या 2 महिला उमेदवार जिंकून आलेल्या आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या 4 महिला उमेदवार निवडून आलेल्या आहेत. तर विरोधी पक्षातून एक महिला आमदार निवडून आलेले आहेत, त्या काँग्रेस पक्षाच्या आहेत. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला तर पाहूया 288 मतदारसंघापैकी 21 मतदारसंघातील 21 महिला उमेदवार ज्या जिंकून आलेल्या आहेत त्या नक्की कोण आहेत आणि कोणत्या मतदारसंघातून निवडून आलेल्या आहेत. भाजपच्या सर्वाधिक 14 महिला उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यापैकी 10 उमेदवारांना जनतेने पुन्हा निवडून दिलेले आहे. श्वेता महाले या चिखली या मतदारसंघातून त्यांनी बाजी मारलेली आहे. चिखली या मतदारसंघातून श्वेता महाले यांच्या विरुद्ध राहुल बोंद्रे अशी लढत झाली होती. यामध्ये श्वेता महाले यांना 1,09,212 मते मिळाली, तर राहुल बोंद्रे यांना 1,06,011 मते मिळाली. पुढील महिला उमेदवार आहेत त्या म्हणजे मेघना बोर्डीकर. मेघना बोर्डीकर यांनी जिंतूर या विधानसभा मतदारसंघातून बाजी मारलेली आहे. जिंतूर या विधानसभा मतदारसंघातून भाजप पक्षाकडून मेघना बोर्डीकर यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडून विजय भांबळे हे रिंगणात होते. मेघना बोर्डीकर यांना 1,13,432 मते मिळाली, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांचे विजय भांबळे यांना 1,08,916 एवढी मते मिळाली. त्यामुळे मेघना बोर्डीकर यांचा 4,516 मतांनी विजयी झाला. आता पाहूयात पुढील महिला उमेदवार, त्या म्हणजे देवयानी फरांदे. देवयानी फरांदे यांनी नाशिक मध्ये या विधानसभा मतदारसंघातून बाजी मारलेली आहे. नाशिकमध्ये या विधानसभा मतदारसंघातून भाजप पक्षाकडून देवयानी फरांदे यांच्याविरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून वसंत गीते रिंगणात होते. देवयानी फरांदे यांना 1,04,986 एवढी मते मिळाली, तर वसंत गीते यांना 87,151 एवढी मते मिळाली. आता पाहूयात पुढील महिला उमेदवार, त्या म्हणजे सीमा हिराई. नाशिक पश्चिम या विधानसभा मतदारसंघातून सीमा हिराई या महिला उमेदवार विजयी ठरलेल्या आहेत. नाशिक पश्चिम या विधानसभा मतदारसंघातून भाजप पक्षाच्या सीमा हिराई यांच्या विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर हे रिंगणात होते. सुधाकर बडगुजर यांना 72,661 एवढी मते मिळाली, तर भाजप पक्षाच्या सीमा हिराई यांना 1,40,000 773 एवढी मते मिळाली आणि त्या विजयी झाल्या. बेलापूर या विधानसभा मतदारसंघातून मंदा म्हात्रे ह्या विजयी झालेल्या आहेत. बेलापूर विधानसभा मतदारसंघातून भाजप पक्षाच्या मंदा म्हात्रे यांचा 1554 मतांनी विजय झाला आहे. त्यांनी शेतकरी कामगार पक्षाचे संदीप नाईक यांचा पराभव केला. गणेश नाईक यांनी त्यांच्या मुलाला वेगळ्या पक्षात पाठवण्यासाठी बेलापूर विधानसभातल्या या मतदारसंघाची उमेदवारी कारणीभूत ठरली. ठाणे लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या या मतदारसंघातून यंदा भाजपतर्फे मंदा म्हात्रे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे गणेश नाईकांचा मुलगा संदीप नाईक यांनी निवडणूक लढवली. दहिसर या विधानसभा मतदारसंघातून मनीषा चौधरी या महिला उमेदवार यांनी गुलाल उधळलेला आहे. दहिसर या विधानसभा मतदारसंघातून भाजप पक्षाकडून मनीषा चौधरी यांच्या विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून विनोद घोसळकर हे रिंगणात होते. विनोद घोसळकर यांना 54,298 एवढी मते मिळाली, तर मनीषा चौधरी यांना एकूण 98,587 मते मिळून त्यांचा विजय झालेला आहे. गोरेगाव या विधानसभा मतदारसंघातून विद्या ठाकूर या महिला उमेदवार विजयी झालेले आहेत. गोरेगाव या विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप पक्षाच्या विद्या ठाकूर यांच्या विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे समीर देसाई हे रिंगणात होते. समीर देसाई यांना 72,764 एवढी मते मिळाली, तर भाजप पक्षाच्या विद्या ठाकूर यांना 96,364 एवढी मते मिळाली. विद्या ठाकूर ह्या तब्बल 23,600 मते एवढी वाढीव मते घेऊन जिंकलेले आहेत. पुणे जिल्ह्यातील पर्वती या विधानसभा मतदारसंघातून माधुरी मिसाळ या विजयी झालेल्या आहेत. पर्वती या विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप पक्षाच्या माधुरी मिसाळ यांच्याविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडून अश्विनी कदम रिंगणात होत्या. अश्विनी कदम यांना 63,372 एवढी मते मिळाली, तर माधुरी मिसाळ यांना 1,17,887 एवढी मते मिळाली आणि त्या विजयी झालेल्या आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव या विधानसभा मतदारसंघातून मोनिका राजळे या विजयी ठरलेल्या आहेत. भाजपच्या मोनिका राजळे यांना 98,630 मते घेऊन त्या विजयी झाल्या. त्यांचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार प्रतापराव ढाकणे यांना 78,881 एवढी मते मिळाली. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस अपक्ष उमेदवार माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांना 57,235 एवढी मते मिळाली. केज या विधानसभा मतदारसंघातून भाजप पक्षाच्या नमिता मुंदडा यांचा विजय झालेला आहे. केज विधानसभा मतदारसंघातून भाजप पक्षाकडून नमिता मुंदडा यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पृथ्वीराज साठे हे रिंगणात होते. पृथ्वीराज साठे यांना 1,14,394 एवढी मते मिळाली, तर नमिता मुंदडा यांना 1,17,081 एवढी मते मिळाली. नमिता मुंदडा या 2,687 एवढे वाढीव मते घेऊन जिंकलेले आहेत. भाजपच्या 4 नवीन महिला आमदारांमध्ये श्रीजया चव्हाण भोकर, सुलभा गायकवाड कल्याण पूर्व, स्नेहा पंडित वसई आणि अनुराधा चव्हाण फुलंब्री यांचा समावेश आहे. शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या 2 महिला आमदार विजयी ठरलेल्या आहेत. मंजुळा गावित या साक्री विधानसभा मतदारसंघातून आणि संजना जाधव कन्नड विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आलेल्या आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 महिला आमदार यांनी गुलाल उधळलेला आहे. सुलभा खाडे अमरावती, सरोज आहिरे देवळाली, सना मलिक अणुशक्तीनगर आणि आदिती ठाकरे श्रीवर्धन यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर विजय मिळवला. काँग्रेसचे एक महिला आमदार निवडून आलेले आहेत. काँग्रेसच्या ज्योती गायकवाड या धारावी मतदारसंघातून विजयी ठरलेला आहे. तर मंडळी, अशा प्रकारे 21 महिला आमदार या 2024च्या विधानसभेत निवडून आलेल्या आहेत. धन्यवाद.